बस बस बस. दुर्दैवाचा दशावतार पाहण्याची आता माझ्यात हिंमत नाही. रात्री प्यायलेल्या दारूची घाण अजून ज्याच्या तोंडात घोटाळते त्यांनी मला दारू सोडण्याचा उपदेश करावा. जोड्याजवळ उभा राहण्याची ज्याची लायकी नाही त्यांनी जोड्यानं माझं मौन करावं. जिथे कवडी किमतीच्या कांगालानी पैजारांनी माझी पायमल्ली केली तिथं सद्गुणी मनुष्याची सहानुभूती तरी मला कशी लाभणार? दारूबाज दोस्तांनी लाथाडलेला हे थोबाड आता कुणाला आणि कसं दाखवू? माझं उपाशी बाळ, काबाड कष्ट उपसणारी सिंधू यांच्या पुढं कोणत्या नात्यानं जाऊन उभा राहू? उभा राहू बेवकूफ बाप, नालायक नवरा, माती मोलाचा मनुष्य, दीड दमडीचा दारूबाज. देवा देवा देवा, कशाला या सुधाकराला जन्माला घातलं घातलं आणि जन्माला घालून अजून जिवंत ठेवलं ठेवलं. मी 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 काय करू काय करू काय कुठं जाऊ कुठं जाऊ कुठं कसा या जगातून बाहेर पडू बाहेर पडू कोणत्या रूपानं मृत्यूच्या गळ्यात मगर मिठी मारू मिठी मारू. पण पण सुदृढ मनाला सुद्धा आत्महत्येच्या मृत्यूच्या उग्र रूपाकडे पाहताना भीती वाटते. मग दारूबाज दुबळ्या मनाला एवढं धैर्य कुठून येणार कुठून येणार कुठून येणार? होय होय, दारूबाजाच्या ओळखीचा मृत्यूचा एक रूप म्हणजे दारू. तडफडणाऱ्या जीवाच्या चाचण्या बंद करण्याचा आता दारू खेरीज दुसरा मार्ग नाही. मुलासकट मातीला, सिंधू सकट संसाराला, सगुणासकट सुखाला आणि जगासकट जगदीश्वराला सुधाकराचा हा निर्वाणीच्या निराकेतला शेवटचा प्रणाम. आता फक्त एकच एकच एक प्राण जाईपर्यंत दारू, अगदी शेवटपर्यंत दारू, दारू, दारू आणि फक्त दारू.